Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Simple Past Tense म्हणजे साधा भूतकाळ याची काही जी वाक्य आहे मराठीची ती आपण इथे बघणार आहोत. मराठीची वाक्य आपण इंग्रजीमध्ये इथे तयार करणार आहोत. ठीक आहे, साध्या भूतकाळाची वाक्य आहे. भूतकाळ म्हणजे काय, तर ही एखादी क्रिया होऊन गेलेली आहे याला आपण भूतकाळ असं म्हणतो. ठीक आहे, आता पहिलं जे वाक्य आहे, मी त्याला आदेश दिला. आता हे वाक्य जे आहे या वाक्यातील कर्ता आपल्याला अगोदर बघायचं आहे. तर मराठी जे वाक्य आहे त्यातील कर्ता आहे मी. मीसाठी आपण इंग्रजीमध्ये काय लिहितो? आय. आता पुढे काय म्हटलं आहे, कर्त्यानंतर नेहमी क्रियापद येतं. ठीक आहे, आणि इथे क्रियापदाला काय लावायचं आहे आपल्याला? ईडी प्रत्यय लावायचा आहे, कारण क्रियापदाला क्रियापदाचं दुसरं रूप आपल्याला इथे घ्यायचं आहे. ठीक आहे, कारण हे वाक्य कोणतं आहे? भूतकाळाचं आहे. आता या वाक्यातील क्रियापद आहे आदेश देणे. आदेश देणे म्हणजे काय? ऑर्डर करणे. ठीक आहे, ऑर्डर करणे. आणि आदेश दिला म्हटले म्हणजे क्रिया झालेली आहे, म्हणून ऑर्डर याला ईडी प्रत्यय लावलेला आहे, म्हणजे ऑर्डर्ड. ठीक आहे, I ordered. आणि कुणा कुणाला आदेश दिला? त्याला. त्यालासाठी काय लिहिणार आहोत? हिम. I ordered him. लक्षात आलं? पुढचं वाक्य बघा, तुला पहिला नंबर मिळाला. काय वाक्य आहे? तुला पहिला नंबर मिळाला. या वाक्यातील कर्ता आहे तुला. तुलासाठी आपण काय लिहिणार आहोत? यू. ठीक आहे, आणि नंबर मिळाला, मिळाला हे काय झालं या वाक्यातील? क्रियापद झालं. मिळणे म्हणजे गेट, आणि मिळाला म्हणजे काय येईल? गॉट येईल. म्हणजे you got. काय मिळाला? पहिला नंबर. पहिला नंबर म्हणजे फर्स्ट क्लास, फर्स्ट नंबर किंवा फर्स्ट क्लास. ठीक आहे, पुढचं बघा, त्याने बॉल फेकला. त्याने बॉल फेकला. या वाक्यातील कर्ता काय आहे? त्याने. त्यानेसाठी काय लिहिणार आहोत? ही. आणि फेकणे हे काय झालं? क्रियापद झालं. फेकला म्हणजे क्रिया झालेली आहे. ठीक आहे, थ्रो म्हणजे काय? फेकणे. आणि बॉल फेकला क्रिया झालेली आहे. थ्रो न लिहिता काय लिहिणार आपण? क्रियापदाचं दुसरं रूप थ्र्यू. ठीक आहे, ही थ्र्यू. आणि काय फेकला? Ball, the ball. He threw the ball. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट सेंटेन्स बघणार आहोत. ते सामना सहज जिंकले. ते सामना सहज जिंकले. या वाक्यातील कर्ता आहे ते. तेसाठी आपण काय लिहिणार आहोत? दे. तेसाठी काय लिहितात? दे. आणि जिंकणे, जिंकणे म्हणजे काय? विन. जिंकणे हे क्रियापद झालं या वाक्यातील. आणि विन, जिंकणे म्हणजे काय? विन. आणि जिंकले क्रिया झालेली आहे, त्यासाठी लिहिणार तो वॉन. They won. आणि काय जिंकले? सामना.
म्हणजे the game. आणि कसे जिंकले? सहज म्हणजे easily. The game easily. They won the game easily. या पद्धतीने समजलं? पुढचं वाक्य बघा. मी दहा मिनिटे उशिरा आले. मी दहा मिनिटे उशिरा आले. मी काय झाला? कर्ता झाला. त्यासाठी लिहिणार आहोत आय. आणि येणे हे काय क्रियापद झालं? कम म्हणजे येणे आणि आले म्हणजे काय? Came. C A M E, I came. दहा मिनिटे म्हणजे टेन मिनिट, उशिरा म्हणजे लेट. ठीक आहे. नंतरचं वाक्य जसंची तसं येणार. I came ten minutes late. पुढचं बघा. तू मला पाच मिनिटे अगोदर सांगितले होते. तू मला पाच मिनिटे अगोदर सांगितले होते. या वाक्यातील कर्ता आहे तू. तूसाठी काय लिहिणार आहोत? यू. आणि सांगणे, सांगणे म्हणजे काय? टेल. आणि सांगितले होते म्हणजे काय लिहिणार आहोत? टोल्ड. You told. Told म्हणजे सांगितले. आणि मला, तू मला, him five minute ago. You told मला म्हणजे him five minute ago. Ago म्हणजे अगोदर. समजलं? अशा पद्धतीने आपण इथे आज सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळ याची काही वाक्य इथे बघितलेली आहेत. I hope तुम्हाला समजली असतील. हा व्हिडिओ जर आवडला, समजला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.